शनी अमावस्येला भाविकांना चौथऱ्यावर प्रवेशबंदी, दोन दिवस तेलाभिषेक बंद, असे घ्यावे लागणार दर्शन. मंडळी, शनी अमावस्येला शनी शिंगणापूरला चालले आहात, त्याआधी ही महत्त्वाची बातमी पहा. शनी शिंगणापूर येथील शनिदेव मंदिरात दरवर्षी शनी अमावस्येला लाखो भाविक दर्शनासाठी दाखल होतात. यंदा शनी अमावस्या आणि श्रावण समाप्तीमुळे संभाव्य गर्दी पाहता सुरक्षेच्या दृष्टिकोनातून शुक्रवारी आणि शनिवारी दिनांक बावीस आणि तेवीस शनी चौथऱ्यावरील तेल अभिषेक बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. शनी अमावस्येच्या दिवशी शनी चौथऱ्यावर भाविकांना प्रवेशबंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे आता भाविकांना चौथऱ्यासमोरून दर्शन घेता येणार आहे. तेवीस ऑगस्टला शनी अमावस्या आणि श्रावण महिना समाप्ती होत आहे. शनिवार रविवारच्या सलग सुट्टीमुळे शनी शिंगणापूर भाविकांची गर्दी होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर सुरक्षेच्या दृष्टीने शुक्रवारपासून ते शनिवार सायंकाळीची आरती संपेपर्यंत चौथऱ्यावरील तेल अभिषेक दर्शन बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. विश्वस्त मंडळाने रात्री दर्शन बंदचा निर्णय घेतला आहे. मात्र हा निर्णय घेताना काही दिवस रात्रभर दर्शनाचा निर्णयही घेतलेला आहे. त्यानुसार शनी अमावस्या असल्याने शुक्रवारी सकाळपासून ते रविवारी सकाळपर्यंत मंदिर शनी दर्शनासाठी खुले राहणार आहे.